महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. माजी महापौर योगेश बहल यांच्या बंगल्याजवळ गायीच्या गोठ्याला आग लागली आहे. या आगीमध्ये 8 गायी आणि एक वासरू भाजले. अग्निशमन दलाच्या जवानांना आग विझवून गायीला बाहेर काढण्यात यश आलंय. पिंपरी चिंचवड मनपा मुख्य अग्निशमन केंद्रातील जवानांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन गोठ्याला लागलेली आग एक अग्निशमन वाहनाद्वारे पाणी मारून विझवली आहे. गोठ्यामध्ये 8 गायी आणि एक वासरू आगीमध्ये भाजले. यामध्ये जनावरांची सुटका करत असताना एका कामगारास हाताला दुखापत झाली आहे. यामध्ये ज्या गायी भाजल्या आहेत त्यासाठी पशुवैद्यकीय डॉक्टरांची टीम घटनास्थळी दाखल होऊन जखमी झालेल्या जनावरास वैद्यकीय उपचार दिलेत. मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
आगीचं कारण आपल्याला समजू शकलं नाही, परंतु त्या ठिकाणी आग एका व्यक्तीने येऊन स्वतः इथं कॉल दिलेला आहे आपल्याला की वल्लभनगर या ठिकाणी श्री योगेश बहल यांच्या बंगल्याच्या शेजारी गोठा आहे, त्या गोठ्याला आग लागलेली आहे. त्वरित घटनास्थळी आपली गाडी त्या ठिकाणी रवाना झाली व जागेवर जाऊन पाहणी केली असताना आगीचं प्रमाण मोठं होतं व गायी ह्या त्या ठिकाणी आग दावणाला बांधलेल्या होत्या. तर त्या ठिकाणी आपण जाऊन पाण्याच्या साहाय्याने, मॉनिटरच्या साहाय्याने पाणी मारून त्या ठिकाणी आग पूर्णपणे विझवली व ज्या गायी आहेत त्याला दावणातनं आपण त्या सोडवलेल्या आहेत.
एकूण किती गायी होत्या तिथे?
एकूण त्या ठिकाणी 9 गायी होत्या आणि एक वासरू, त्यात एक वासरू होतं.
कशी कंडिशन आहे त्या गायींची आता?
गायी ह्या भाजलेल्या आहेत, परंतु आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांना बोलून पुढील त्यांच्यावरती उपचारासाठी डॉक्टरांच्या टीमला त्या ठिकाणी पाचारण केलं व त्यांच्या ताब्यात आपण त्या गायींना दिलेलं आहे.
या आगीचं कारण कळू शकले का?
आगीचं कारण प्राथमिक स्वरूपात आपल्याला समजू शकलं नाही आहे, त्याच्यावरती चौकशी चालू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.